जो भाग निवडलेला होता हा मानव साहित्याचा निर्मिती स्रोत असलेला परिसर आपण निवडलेला होता. या <clears throat> माध्यमातून आपल्याला स्मृतीस्थळातील अनेक पात्रांची ओळख झालेली आहे आणि ही ओळख, त्यांचा आचार, त्यांचा विचार, त्यांची शिकवण ही आपल्यासाठी खूप प्रेरणादायी लक्षात ठेवा. आणि म्हणून पदयात्रा कुठल्याही जरी भागामध्ये असली तरी प्रचार करणं हे फार महत्त्वाचं असतं. आपण पाहतो की पूर्वीच्या काळी पाचशे वर्षापूर्वी आमचे संतराजबास कृष्णाजबास उत्तर भारतामध्ये गेले, पंजाबमध्ये गेले, तिथे त्यांनी प्रचार केला. मग त्यांनी असं म्हटलं का की पंजाबमध्ये कशाला जायचं, तिकडे काही स्थानं आहेत का, तिकडे काही प्रसाद आहेत का, तिकडे काही मठमंदिर आहेत का, हा विचार त्यांनी नाही केला. तर ईश्वर धर्माचा प्रसार केल्याने ईश्वराला तोष होतो, जो स्थानवंदन प्रसादवंदनापेक्षाही अधिक महत्त्वाचं ते आहे. आमचे पूर्वज तेलंगणामध्ये गेले, तिकडे कुठे स्थानं होती. आमचे पूर्वज धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरले, तिथे कुठे स्थानं होती. लातूर जिल्ह्यामध्ये फिरले, तिकडे कुठे स्थानं होती. परंतु ईश्वरीचा धर्म जो आहे हा कान्याकोपऱ्यात पोचला पाहिजे हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून <clears throat> त्यांनी ते परिभ्रमण केलेलं आहे. अहो, एक जीव जरी परमार्गी लागला तरी तो परमेश्वराचं प्रेम प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा उपाय आहे. आणि म्हणून पदयात्रा कुठल्याही परिसरामध्ये असली तरी आपण त्या परमेश्वराच्या जीवोद्धरण व्यापाराला आपण काय करत असो करत असतो, एक प्रकारे मदत करत असतो. आणि त्याचा परमेश्वराला खूप मोठा तोष आहे आणि त्या तोषातूनच आपल्याला परनिष्ठ क्रिया घडतात, प्रेमोपायाच्या क्रिया घडत असतात. आणि म्हणून त्या दृष्टीने पदयात्रा ही फार महत्त्वाची आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, आपल्याला अजून प्रायश्चित्त करायचं आहे. अदृष्टपर लाभ तर पदयात्रेमध्ये आहेच आहे, परंतु दृष्टपर लाभ सुद्धा आहे. या पदयात्रेमुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. काय एक वर्षी जर पदयात्रेमध्ये चालला तर संपूर्ण अकरा महिने त्याची बॅटरी चार्जिंग झाल्याशिवाय राहत नाही. त्याला पूर्णपणे माझा तर अनुभव आहे की वर्ष एकदा चाललं की वर्षभर प्रकृती व्यवस्थित राहते, गोळ्या इंजेक्शन घ्यावे लागत नाही. आणि चालल्याने अनेक फायदे होतात. त्याचा बरंच सांगण्यासारखे थोडक्यात सांगतो. आपलं हे शरीर आहे संपूर्ण, या शरीरामध्ये हृदय किती आहेत कोण सांगेल? तुम्ही शाळा शिकले ना, आरोग्य विज्ञान शिकला असाल ना शाळेमध्ये, हृदय किती आहेत आपल्याला? एकच हृदय आहे, एवढीच माहिती तुम्हाला. आपल्याला दोन हृदय आहेत, लक्षात ठेवा. दुसरं हृदय म्हणजे आपल्या पायाचे जे पोटरे आहेत ना, तिथे एक हृदय आहे.
हे दुसरं हृदय आहे. आणि ज्याला आपण पायी चालतो त्यावेळेला त्या पेंढऱ्यांचं, पोटऱ्यांचं जे स्पंदन होतं त्या स्पंदनामुळे हृदयाला शक्ती मिळते आणि हे हृदयसुद्धा निरोगी राहतं. आणि म्हणून एक किलोमीटर जो चालतो त्याचं दोन दिवस आयुष्य वाढत असतं. हा आरोग्य विज्ञानाचा सिद्धांत आहे. आणि म्हणून पदयात्रा दृष्टपर आणि अदृष्टपर लाभासाठी अतिशय उपयुक्त अशा प्रकारची पदयात्रा आहे. परमेश्वराच्या कृपेने आणि आपणा सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम <clears throat> दरवर्षी यशस्वीपणे पार पडतो आहे. एवढं पावसाचं वातावरण होतं, काही गोष्टी घडतात त्या थोड्याशा चांगल्यासाठीच घडतात असं म्हणायला काही हरकत नाही. पदयात्रा एक आठवड्यावर यावेळेला उशिरा सुरू करण्यात आली आणि त्याच्यामुळे एक फायदा असा झाला की आपल्याला पावसाचा कुठे त्रास झाला नाही, आपण पावसापासून सुरक्षित राहिलो. आणि म्हणून आपल्या आत्मोद्धारासाठी पदयात्रा ही केलीच पाहिजे. याच्यामध्ये स्थान, प्रसाद, वासनी, भिक्षू हे तर आपल्याला प्राप्त होतच आहे, परंतु परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने प्राप्त होत आहे. आणि म्हणून दरवर्षी शेकडोंच्या संख्येने आपण या पदयात्रेमध्ये उपस्थित राहावं, पदयात्रेचा लाभ घ्यावा. हे जे ज्ञानीजन आहेत यांचा लाभ घ्यावा, त्यांना प्र जिज्ञासा करावी, प्रश्न विचारावे आणि आपल्या शंका दूर करून घ्याव्या. आम्ही कधी कधी खंत व्यक्त करतो की हवा तसा उपयोग पदयात्रेंनी आमचा करून करून घेतलेला नाही आजपर्यंत, अशी आमची खंत आहे. परंतु तसं होता कामा नये की तुम्हाला जास्तीत जास्त जेवढा लाभ करून घेता येईल तेवढा करून घेतला पाहिजे आणि परमेश्वराची जवळीक साधण्यासाठी ही पदयात्रा केली पाहिजे. एवढा हितोपदेश करून मी या ठिकाणी थांबतो.